मीन राश, दिवाळी अमावस्येचा चमत्कार, घरात शिरणारा दैवी पाहुणा, नाव ऐकून अंगावर काटा येईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दिवाळीची अमावस्या, अंधारातून प्रकाशाकडे जाणारा दिवस, प्रतिमा आणि प्रतीकांनी भरलेला काळ. मीन राशीच्या लोकांसाठी हा अमावस्या अनेकदा केवळ आर्थिक चमत्कार नसून आत्मिक नात्यांतील आणि भाग्यशील उलथापालथींचे संकेत देणारा ठरतो. ह्या लेखात आपण पाहूया, हा दैवी पाहुणा कोण असू शकतो, तो येण्याच्या लक्षणांवरून काय ओळखायचे, त्याचा परिणाम मीन राशीवर कसा पडू शकतो आणि तुम्ही काय कराल ते जास्त सामर्थ्यशाली बनवण्यासाठी काही पद्धती आणि उपाय. एक. दैवी पाहुणा कोण? शक्य व्यक्तींचा आध्यात्मिक व ज्योतिषीय अर्थ. दिवाळी अमावस्येच्या संधीभागातून मीन राशीच्या घरात प्रवेश करणारा दैवी पाहुणा हे अनेक प्रकारे समजावता येऊ शकते. प्रत्यक्ष व्यक्ती, जीवनातील संधी किंवा घरगुती आध्यात्मिक ऊर्जा. खालीलपैकी एक किंवा एकापेक्षा अधिक स्वरूप हे पाहुण्याचे स्वरूप असू शकते. प्रत्यक्ष फायद्याचा व्यक्ती, अचानक भेटणारा आर्थिक, वैयक्तिक किंवा व्यावसायिक मार्गदर्शक, जुना सल्लागार, नातेवाईक, जुना मित्र ज्यांच्याकडून अपेक्षित मदत येते. न्यू बिझनेस किंवा नोकरीची संधी, अचानक येणारे काम, करार, इन्व्हेस्टमेंट संधी जी तुम्ही ओळखत नव्हतात. कुणीतरी येणार आणि सर्व बदलून टाकणार. आध्यात्मिक मार्गदर्शक, गुरु समान व्यक्ती, एखादा वृद्ध साधू किंवा आध्यात्मिक व्यक्ती जो आपल्या अंतर्मनाला स्पर्श करतो, जीवनाचा ध्येय बदलतो. वंशपरंपरेतील मोक्षणात्मक ऊर्जा, पूर्वजांची आशीर्वाद वर्ती शक्ती, घरात लपलेली काही ऐतिहासिक मदत, वारसा हक्क किंवा सांस्कृतिक चमत्कार. स्वतःची बदली व्यक्तिमत्व, आत्माचा जागरण. पाहुणा प्रत्यक्ष नाही, तो तुमच्या अंतर्मनाचा वळण, जिथून तुम्ही ज्या मार्गाने पाऊल टाकाल तिथले अचानक जीवनात चमत्कारिक बदल दिसतील. दोन. लक्षणे. ओळखा की तो पाहुणा नक्की येणार आहे. अनेक लहान लहान संकेत हे त्या दैवी पाहुण्याच्या आगमनाचे सूचक असू शकतात. मीनराशीचे लोक संवेदनशील असतात, त्यामुळे खालील गोष्टी लक्षात येऊ शकतात. घरात अचानक जुनी पत्रे, नोट्स किंवा एखादे स्मरणीय वस्तू समोर येणे. अचानक जुना मित्र, नातेवाईक संपर्क करून अनपेक्षित वचन देणे किंवा मदत करणे. स्वप्नात एखादी व्यक्ती येणे ज्याचे अर्थ तुम्ही लगेच समजू शकत नाही, पण ती व्यक्ती तुम्हाला पुढील निर्णयांकडे नेत आहे. आर्थिक बाबतीत अचानक छोटी पण निर्णायक सुवर्णसंधी उघडणे. छोट्या गुंतवणुकीतून नफा, अनपेक्षित देणगी किंवा कर्जातून सुटका. मनात दिवाळीच्या अगोदर एक शांत पण तीव्र उत्कंठा जाणवणे, काही मोठे घडणार आहे असा भाव. तीन. ज्योतिषीय दृष्टिकोन. कोणत्या ग्रहस्थितीचा अर्थ? चंद्राचे स्थान. अमावस्या म्हणजे चंद्राचा दृष्टीत असण्याचा काळ. चंद्र मीन राशीवर असल्यानं भावनांचा उभार होता, परंतु अमावस्येच्या संधीत चंद्र केतू, राहूच्या स्पर्शामुळे अचानक बदल येऊ शकतो. गुरु किंवा बृहस्पती. गुरु बृहस्पतीने बळ दिल्यास ते नवीन संधी, भाग्यवृद्धी व आध्यात्मिक मार्गदर्शन घेऊन येतो. शनी सकारात्मक असेल तर हा पाहुणा स्थिर, दीर्घकालीन बदल घाऊक न करता टिकवून देणारा असतो. नकारात्मक असल्यास संघर्षातूनच चमत्कार. केतू राहू भेट असामान्यपणे वेगवान असेल आणि जीवनात अचानक फेरफटका करता येईल. मीन राशीचे लोक स्वभावतः भावनिक आणि संवेदनशील असतात, त्यामुळे ग्रहाच्या सूचनेनुसार बदल अधिक जड किंवा तीव्र वाटू शकतो.
चार. दिवाळी अमावस्येच्या दिवशी करावे तसे विशेष क्रियाकलाप, कार्यक्षम उपाय. हे उपाय पारंपरिक आणि सुलभ आहेत, कुठेही अंधश्रद्धा नव्हे, परंतु श्रद्धेने केले तर मानसिक आणि ऊर्जा दोन्हींना बळ मिळते. एक. घर आणि मुक्काम स्वच्छ करा. सर्व कोपरे साफ, पेट आणि सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी दरवाजे, वातावरण स्वच्छ ठेवा. दोन. दीपसमर्पण, दिव्य प्रज्वलन. प्रवेशद्वारावर आणि पूजास्थळावर सकाळी व संध्याकाळी दीप लावा. मीन राशीसाठी तेलाचे दिवे किंवा गायतेल शुभ मानले जातात. तीन. पाणी आणि चिनीची डुबटी. पवित्र पाण्याने घरातील कोनात हलके स्प्रे करा, गणेश पूजेच्या पद्धतीनुसार. नकारात्मक ऊर्जा कमी होते. चार. दान करा. अन्नपदार्थ, पिवळे धान्य जसे तांदूळ, कापड किंवा आर्थिक मदत, ज्यामुळे शुभ कार्यक्षमता वाढते. पाच. श्रीयंत्र किंवा श्रीफळ ठेवणे. पूजा ठिकाणी श्रीयंत्र ठेवून सात दिवस ध्यान केल्याने दैवी मदतीची प्रचिती वाढते. सहा. मंत्र जप, उच्चारण. साधा आणि बलवान ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम एकशे आठ वेळा जपा किंवा श्रद्धेने. धनासाठी ओम ग गणपतये नमः. व्यवस्थित आरंभासाठी. आत्मिक रक्षणासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय. शांती आणि समर्पण. सात. पात्र उभे करा, अतिथी व्यवस्था. दिवाळीच्या रात्री एका खुर्ची, रांगोळीजवळ एक कप गरम दूध किंवा नारळ ठेवा. हे पद्धतशीर प्रतिकात्मक आहे. काही पारंपरिक घरात असे पाहुणे पोषणाचे संकेत ठेवल्यामुळे भाग्यवृद्धी होते. आठ. फिश प्रतीक, सावधपणे. मीन राशी संबंधी संदर्भ म्हणून तुमच्या पूजा ठिकाणी पाण्याचे छोटे पात्र किंवा मासा आकृती ठेवली तरी चालते, परंतु ते अगदी प्रतिकात्मक आणि स्वच्छ ठेवावे. मीन राश, दिवाळी अमावस्या म्हणजे काय? मीन राशी राशीचक्रातील शेवटची राश आहे, म्हणजे सर्व अनुभवांचा सार, सर्व कर्मांची समाप्ती आणि आत्म्याची शुद्धीकरणाचा टप्पा. दिवाळी अमावस्येच्या काळात जेव्हा दैवी पाहुणा तुमच्या घरात प्रवेश करतो, तेव्हा ते केवळ कोणीतरी माणूस नाही, तर तुमच्या नियतीतील एक ऊर्जात्मक प्रवेश असतो, जो तुम्हाला नव्या जीवनचक्रात नेत असतो. एक. हे दैवी आगमन म्हणजे काय घडतंय? ही अमावस्या म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे संक्रमणाचा क्षण आहे. मीन राशीचे लोक यावेळी एका जुन्या कर्मचक्रातून बाहेर पडून नवीन प्रवास सुरू करतात. दैवी पाहुणा हा त्या संक्रमणाचा दूत असतो. तो कधी एखाद्या शब्दाच्या रूपात, कधी एखाद्या भेटीच्या रूपात, तर कधी एखाद्या अनुभूतीच्या रूपात येतो. तो तुमच्या जीवनातील शेवट आणि नवीन आरंभ यांच्यामधील पूल असतो. दोन. गुरुचा आशीर्वाद, ज्ञानाचा प्रकाश. मीन राशीचा स्वामी गुरु हा ज्ञान, करुणा आणि दैवी संरक्षणाचा कारक आहे. ह्या अमावस्येच्या काळात गुरुची ऊर्जा अत्यंत सक्रिय होते. म्हणूनच अनेक मीन राशीच्या लोकांना या काळात एखादं अंतर्ज्ञान मिळतं, जणू कोणी आकाशातून सांगतंय, हे कर, तुझं आयुष्य बदलून जाईल. तेच गुरुचं दैवी मार्गदर्शन असतं. ज्यांनी हे ऐकलं त्यांनी जीवन बदलताना पाहिले आहे. तीन. अमावस्येचा अंधार आणि आत्मजागृती. अमावस्येचा अंधार हा नकारात्मक नसतो, तो शून्यतेचा संकेत आहे. मीन राशीसाठी ही शून्यता म्हणजे आत्मपरीक्षणाची वेळ आहे. ह्या काळात अनेक मीन जातक स्वतःकडे आतून पाहतात, काय गमावलं, काय शिकायचं, काय सोडायचं. हेच आत्मजागृती त्या दैवी पाहुण्याला घरात येण्यासाठी जागा करून देते. चार. दैवी पाहुण्याचा परिणाम. एकदाही दैवी ऊर्जा तुमच्या आयुष्यात आली की बदल अवश्य घडतो. काहींना आर्थिक भाग्य मिळतं, जुनी कर्ज संपतात, नवीन मार्ग खुलतात. काहींना आध्यात्मिक उन्नती मिळतं, जणू काही मनावरचं ओझं हलकं होतं.
काहींना नात्यांमधील समजूतदारपणा येतो, जुनी कटुता विरघळते आणि काहींना जीवनाचा अर्थ सापडतो, का मी हे आयुष्य जगतोय या प्रश्नाचं उत्तर. हा पाहुणा स्थायी असतो का? हो, जर तुम्ही त्याचं स्वागत शांततेने, श्रद्धेने आणि संयमाने केलं तर तो तुमच्या जीवनाचा कायमचा प्रकाश बनतो. पाच. दिवाळी अमावस्येचे अंतिम रहस्य. मीन राशीसाठी ही अमावस्या म्हणजे अदृश्यातून दृश्यमानात येणारी कृपा. हीच ती वेळ असते जेव्हा ब्रह्मदेव, विष्णू आणि लक्ष्मी यांच्या एकत्र ऊर्जांचा संगम होतो. त्या संगमात जो श्रद्धेने निस्वार्थपणे उभा राहतो त्याच्या घरात दैवी पाहुणा प्रवेश करतो. तो पाहुणा कधी माणूस असतो, कधी संधी, कधी नशीब आणि कधी स्वतःची आत्मसाक्षात्कार असतात. सहा. एक आध्यात्मिक गोष्ट. मीन राशीचे लोकांनी हे लक्षात ठेवावे, दैवी पाहुणा फक्त तुमच्या दारातून नाही, तुमच्या मनातून आत येतो. जर तुमच्या मनात श्रद्धा, क्षमा आणि समर्पण आहे तर तो आधीच आत आला आहे. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी फक्त दिवे लावू नका, मनाचाही दिवा पेटवा. तोच दिवा म्हणजे खरी दिवाळी आणि तोच प्रकाश म्हणजे तो दैवी पाहुणा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.